कसं काय एका नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे आणि ओमी ब्लॉग वर हा ब्लॉग येत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही आहे गुजरातमध्ये आणि गुजरातमध्ये तुम्ही अं, मागच्या ब्लॉग मध्ये तर बघितलं असेल, आम्ही आहे आता गुजरातमध्ये आणि आम्ही आता जाणार आहे एका अशा ठिकाणी जिथे तुम्हाला एकदम मस्त वातावरण वगैरे एकदम भारी दिसेल. आणि अं, मागच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असेल, म्हणजे खूप जुना आधी ब्लॉग आहे, एक वर्षाचा आधी ब्लॉग आहे की आम्ही गेलो गुजरातमधील दादारी वावला. तिथे तुम्ही मिस्टेरियस प्लेस वगैरे बघितलं असेल, बघितलं असेल काय बोलतोय यार. आता फायनली जातोय आम्ही एक अशा ठिकाणी, एका अशा ठिकाणी जाणार आहे की तुम्हाला जिथे मजा पण येईल. अं, कुठे जातो भैया आपण? कुठे जातोय? पासपोर्ट सेवा केंद्र. पासपोर्ट घ्यायसाठी चाललंय मित्रांनो. पासपोर्ट नंतर कुठे जातोय?
त्याच्यानंतर जाणार आहे आपण फ्लॉवर शो साठी साबरमतीला.
हा, साबरमतीला जाणार आहे. साबरमतीमध्ये तिथे गार्डन आहे ना, गार्डन आहे एक सुंदरस असं गार्डन आहे आणि तिथे आम्ही जाणार आहे दोघ जण.
गार्डन वगैरे सगळं आणि तुम्हा आणि तिथे तुम्हाला हिरवळ बघायला भेटेल.
अरे ब्लॉग मध्ये आपली फॅमिली ब्लॉग बघते यार, तू असं करतोय.
हिरवळ
अभी मैं गाली नहीं दे सकता, अब फैमिली फैमिली देखती है, वरना
नहीं, गाली नहीं देना।
फॅमिली देख
मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना।
रे झाड.
झाड, हा मित्रांनो, झाड बघायला भेटतात आणि खूप सारी झाड, एकदम हरीभरीची झाडं तुम्हाला बघायला भेटतील.
Naughty, naughty, you teasing me.
आणि आता आम्ही पकडतोय बस. बस पकडल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवणार इथली बस वगैरे कशी असते, इथं सिस्टम कसं असलं. नंतर एक आमच्याकडे मुलगा आला, तो विचारत होता की तुमची युट्यूबची I D काय, म्हणजे तुम्ही कोणत्या चॅनल ब्लॉग टाकता ते मला सांगा, मी पण तुमचा ब्लॉग बघेन. मित्रांनो, आम्ही असे नवनवीन ब्लॉग तुमच्यासाठी आणत राहतो, तर तुम्ही काय करता, तुम्ही आताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आमचं नवीन सॉन्ग ड्रॉप आउट होत आहे, नवीन रॅप सॉन्ग या बाईचं. बाई, कुठलं सॉन्ग आहे? गाण्याचं नाव काय असणार आहे?
भाई, गाण्याचं नाव अजून टायटल ठेवलं नाहीये.
टायटल
तुम्ही सजेशन करू शकता. एक क्लिप टाकतो, एक क्लिप नंतर तुम्ही कमेंट करा आणि त्या कमेंटमध्ये जे नाव चांगलं वाटेल ते मी नाव टाकणार.
हा, आता छोटीशी क्लिप टाकली तर माहित पडेल तुम्हाला. स्टोरेज मित्रांनो, स्टोरेजची आयफोन एक झाले भरून टाकणार पूर्ण. व्हॉट्सअपचे किती होतं माहिती? चाळीस जीबी होतं व्हॉट्सअप आयफोनला, चाळीस जीबी. मग मी काय केलं, व्हॉट्सअपचा पूर्ण डाटा उडवला. काय करणार, content creation is not easy. गावात live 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 accident. Photo नाही यार, देखना है उधर.
व्हिडिओ नको काढू.
मित्रांनो, गुजरातमध्ये किरकोळ गोष्ट लाईव्ह ऍक्सिडेंट म्हणजे तिथे ना ट्रॅफिक पोलीस आहे ना काय आहे, डायरेक्ट लाईव्ह ऍक्सिडेंट. हा, परत ऍक्सिडेंट व्हायची वाटतं.
नाही,
देखो देखो, दरिंदगी चेहरे से टपकती है। नंबर एक का कमीना है। छी छी छी, आंखें देखो।
बस येते आणि आणि आमची बस पण नाही मित्रांनो, काय बोलायचं, बस नाही तर त्यासाठी
काय करूया, रिक्षा जाऊया आपण.
बस वाट पाहूया का दहा मिनिटं का उशीर?
जाऊ दे, लाल दरवाजावरनं पकडूया, उशीर होईल आपल्याला.
ठीक आहे चालेल.
बघूया.
लाल दरवाजावरून पण लांब आहे का ते?
हा, लाल दरवाजा बघू. ओके बेटी, तू बस ना.
तर यांनी माणसं बसवला सात ते आठ माणसं एका रिक्षामध्ये. मुंबईमध्ये बसवतात, मुंबईमध्ये फक्त चारच बसतात.
हा, पुढेच आम्ही चार बसलोय.
हा, <laughs> पुढेच आम्ही चार बसले आणि पाठीचा वेगळाच सीन आहे, बघू शकताय.
ते भांडणं असंच होत राहतात.
<laughs> गुजरातमध्ये हे नॉर्मल आहे.
हे रोजची आणि सारखी पाच पाच मिनिटाची.
पासपोर्ट साठी भांडणं आहेत आणि तुम्ही लाईव्ह ऍक्सिडेंट बघितला बघितला असेल तर अजून पॅसेंजर भरणार पाच सहा, मगच जाणार गाडी.
लवकरात लवकर भेटला.
पासपोर्ट भेटेल पण टेन्शन नाही आम्हाला.
अडीच वाजायच्या आत तिथं जायचंय. अपॉइंटमेंट आहे अडीच वाजायच्या आत.
जुबा केसरीवर आता दोन कमी होते, तीन पण आले.
समझ नहीं आता कि साथ रहो.
ह्याचा पिक्चर थोडा ब्लॉक करा.
टायगर श्रॉफचा पिक्चर जो आला ना बागी फोर, फ्लॉप करून टाकला मित्रांनो.
नको, हा हा नको, हा काय कंटे हा नको टाकू.
हा आठ घंटे टाकू त्या बॅन करा मध्ये एवढे टाकतो फक्त. याचा जो पिक्चर आहे मित्रांनो याला ब्लॉक करा. इथे परत आम्ही बसची वाट पाहतोय, आता बस कधी येईल. आम्हाला पोहोचायचं अडीचची अपॉइंटमेंट आहे. जी तिकीट आम्हाला भेटलेलं आहे फोर्टी फाय रुपीजला एक. आम्हाला त्याचं किती एक एक किलोमीटरला एक किलोमीटर आहे ना इथून.
हा?
आणि फोर्टी फाय रुपीज मध्ये अनलिमिटेड आहे मित्रांनो, फोर्टी फाय रुपीज मध्ये किती भारी आहे.
हे आहे गुजरात.
हा हे आहे गुजरात. फोर्टी फाय रुपीज मध्ये अनलिमिटेड, दिवसभरात कुठे पण फिरतो बसने.
बारा वाजेपर्यंत कुठे पण फिरू शकतो.
हा रात्रीच्या ना, हा रात्रीच्या बारा वाजेपर्यंत आपण कुठे पण फिरू शकतो.
हा, अवेलेबल फक्त रेड बसलाच आहे, एम टी एस ला, not not B B R T S.
Red bus भाई फोर्टी फाय रुपीजचे एक तिकीट मला वाटतं खूप एक्सपेन्सिव्ह आहे, पण दिवसभर फिरू शकतो अनलिमिटेड. आता आम्ही दिवसभर बसने फिरणार, त्याचा पूर्ण पुरेपूर वापर करून घेणार आहोत. लागलं ना ना कोणाला? आल्या बसचं काय काय होत आहे आपल्यासोबत? किती
शंभर रुपये, शंभर रुपये
सिल्वर वाला आहे का? सिल्वर
सिल्वर है, ब्लैक है, बहुत सारे
घेतो ना मग मी. काय बोलतो शंभर रुपयाला?
भाई, शंभर रुपये, ओनली शंभर रुपये.
इथे जर तुम्हाला यायचं असेल तुम्ही व्हिजिट करू शकताय मित्रांनो. जर तुम्हाला इथे यायचं असेल शंभर रुपयामध्ये वॉच तुम्हाला बघायला भेटेल.
फक्त लाल दरवाजा बोलायचं.
आता मी पण इथे घेतोय शंभर रुपयाची वॉच एक चांगली.
मैं ना हो नहीं चल जा जा, अब तू चले आओ इसमें.
नहीं, मैं लेके गया, ऐसा नहीं है.
इधर आ जाओ भैया, तो अपने हाथ से खींचोगे तो सब में निकलेगा.
शंभर रुपये जेवढी मित्रांनो, जेवढी पण वॉच बघता तेवढी शंभर रुपयाला वॉच.
इधर आ जाओ.
तर मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहे लाल दरवाजामध्ये. त्यामध्ये तुम्हाला होलसेल, रिटेल आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला लेस प्राइस मध्ये भेटून जातील, होलसेल रेट मध्ये भेटून जातील. तर आपण काय करूया, आता जाऊया, आता डायरेक्ट आपण लाल दरवाजा जाऊया आणि एक्सप्लोर करूया लाल दरवाजा. नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलेलो आहे लाल दरवाजामध्ये आणि स्टेशन पासून तुम्हाला दहा रुपये रिक्षा करायची आहे, एक ते दीड किलोमीटर आहे. आणि त्यानंतर तुम्ही लाल दरवाजा भेट करा आणि अं, तिथे तुम्हाला होलसेल रेट मध्ये तुम्हाला सगळ्या रिटेलच्या वस्तू तुम्हाला भेटून जातील आणि तुम्ही इथे खरेदी वगैरे करू शकता. चला आता आपण तुम्हाला मार्केट एक्सप्लोर करू.
जे पण काही तुम्हाला इम्पॉर्टंट वस्तू आहे ते तुम्हाला सांभाळून ठेवायचं, कारण इथे चोरी वगैरे खूप जास्त होते आणि तुम्ही तुमचा मोबाईल पण एकदम, अ, तुम्हाला सेफ मध्ये ठेवायचा आहे. टेंट, अ, शंभर रुपयापर्यंत भेटून जाईल आणि जे, अ, नॉर्मल वस्तू आहे ते पण तुम्हाला शंभर रुपयापर्यंत भेटून जाईल आणि जे क्लोथ वगैरे आहे ते तुम्हाला अडीचशे तीनशे या दरात तुम्हाला, अ, भेटून जातील आणि तुम्ही इथे बाय करू शकता. आणि जे बाकीचं आहे
अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज?
की म्हणजे खूप जास्त गर्दी आहे आणि तुमचा फोन फोन, अ, खेचून वगैरे घेऊ शकतं. त्यामुळे इथे तुम्ही तुमचा जो पण फोन, तुमचे ऍक्सेसरीज आहे, तुमचं पाकिट आहे ते तुम्ही, अ, तुम्हाला जपलं पाहिजे.
त्या साईडला सगळं शंभर रुपयामध्ये होतं, या साईडला जरा दोनशे रुपयामध्ये आहे. ते बघतो ना, ते होलसेल मार्केट आहे मित्रांनो.
मित्रांनो इथे बघू शकता की आम्ही आलेलो आहे हे, अ, खेळण्यांच्या मार्केटमध्ये आणि नंतरला तुम्हाला इथे खूप साऱ्या खेळण्यांच्या वस्तू वगैरे तुम्हाला बघायला भेटते, तुम्ही बघू शकता. चला हळूहळू जाऊया आपण. तुम्हाला स्पीकर वगैरे ऍक्सेसरीज वगैरे तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही बघू शकता इथे खूप साऱ्या ऍक्सेसरीज तुम्हाला होलसेल रेटमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. आम्ही आलेलो आहे, मार्केट वगैरे करून सगळं झालेलं आहे आणि आम्ही आता जातोय काय तर खायला. आणि त्यानंतर इथे तुम्ही मार्केट बघू शकता. मार्केट तिथे तुम्ही मार्केट वगैरे बघू शकताय आणि ते मार्केटच्या आम्ही पुन्हा आउटसाइडला आलेलो आहे.
हा सिक्स्टीचा आहे. हा कितीचा मित्रांनो बघू शकता, हा कितीचा मोबाईल असेल तुम्हाला असं वाटतंय अंदाजे किती सांगा, कमेंट करून सांगा, कारण फोटो बघा.
अंदाजे कमेंट करून सांगा, <laughs> कारण फोटो तुम्ही बघा, लाईव्हला फोटो घेतलेला आहे.
<laughs> आता जस्ट थांब, हे बघा इथे चंद्र आहे समोर.
एक मिनिट, एक मिनिट, अजून एक काढतो थांब. हा, एक तू काढ, तू काढ.
आता बघा चांद की फोटो आहे ते मित्रांनो, चांद की फोटो. कुठला मोबाईल आहे? ओप्पो फाइंड एक्स प्रो, एक लाख किंमत आहे भाई. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Until then bye bye, take care, peace out.